तुमचं नाव काय? आशाबाई आहे का?
हं.
आशाबाई महारनोर.
मारणं.
जे मागं नांदूर फाट्याला तुमच्या मुलाला डांबून मारहाण केली, तुमच्या मुलाचं नाव काय त्या?
हं. ज्ञानेश्वर.
काय करत होता तो त्यांच्याकडं?
गाडीवर होता.
उगल मुगलेच्या.
हां.
बरं, त्यांनी जे डांबून ठेवून मारहाण केली त्याच्या मागचं काय कारण आहे?
हं. ते पैसे मागत होते.
कशासाठी?
दोन लाख रुपये भरपाई द्या म्हणतो.
कशाची भरपाई?
ते गाडीची नुकसान झालेली.
काय नुकसान झालं तो?
त्यांची गाडी पलटली म्हणून मागत होते.
गाडी पलटली झाली. मग तुमच्या पोराकडे लायसन नव्हतं का?
हं. हं, होता ना.
मग
आमच्या पोराकडं होतं दहा टायरचं.
हां, मग किती?
आमचं आयसरला जमत नव्हतं.
अच्छा, छोट्या गाडीचं लायसन होतं याच्याकडं.
हं, हं.
किती दिवस डांबून ठेवलं होतं त्याला?
तीन दिवस.
मग कुणी सोडलं ते?
ते तुम्ही मामाने सोडलं.
नेकनूर पोलिसांनी सोडलं.
हां.
नेकनूर पोलिसांनी सोडलं.
हं.
नेकनूर पोलिसाच्या ताब्यातून ज्ञानेश्वर महारनोरला कुणी घेतलं ताब्यात?
तुम्ही सोडलं ना.
नाही, धोत्र्याचा पोर आहे बालाजी महारनो, बालाजी शेरकर, बालाजी शेरकरनी
हं. हां, त्याने सोडलं.
त्यांनी गावाकडं मुक्कामी नेलं धोत्र्याला आणि दुसऱ्यामध्ये बसमध्ये बसून दिलं.
हं, सोडून दिलं. बसवून दिलं.
मग पुढं काय झालं?
मग घरी आला ते. घरी आल्यामुळे त्याच्या जीवाला टेन्शन आलं.
हं.
मग त्याच्या जीवाचा त्याने आत्महत्या केला ना.
त्यांनी आत्महत्या केली म्हणजे त्याला मारहाण केले. तुम्हाला काही वळं गिळं अंगावर दाखल होते का त्यांनी?
हां. दाखिले होते ना, दाखिले होते ना.
हां, काय म्हणत होता तो?
हां, मारलं म्हणे लय माझ्या अंगावर हिरं पिवळं होस तर मारलं होतं.
हां, पैसे द्यायचेच म्हणत होता त्यांचे.
हां. हा ना, मग ते म्हणे ना मागत ते पैसे मम्मी.
हां हां हां.
हां, एवढे एवढे पैसे मागते म्हणे, दोन लाख रुपये मागत.
बरं, आता ह्या घटने घटना घडून किती महिने झाले?
हां. चार महिने झाले.
चार महिने झाले. अजून काही प- आरोपीला अटक नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही.
तुमच्याकडे पोलिसांनी काही चौकशा केल्या नाही?
काहीच नाही केलं, काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
काहीच नाही. बरं, मग आता जर समजा एस पी ऑफिसला जर बीडचे आपण आता नवीन साहेब आले तर त्यांच्याकडं आपण जर तक्रार घेऊन गेलो
हं. हं.
तर तुम्ही तिथं साहेबाशी बोलतान का?
बोलन ना, काय झालं?
कमिशनर साहेब चांगले साहेब आलेले आता नवीन बदलून आले ते, पहिले जुने साहेब गेले, तर ते तुम्हाला निश्चित न्याय मिळवून देतं ना.
हं, बरं. हं. हं.
आणि तुमच्या पाठीमागं धनगर समाज
हं.
आणि ड्रायव्हर समाज, म्हणजे धनगर समाज म्हणजे तुमचा समाज आणि ड्रायव्हर समाज हे तुमच्या पाठीशी राहील.
आमचा समाज. हं. बरं ना.
बाकी समाजात बी ज्यांच्या अंगी माणुसकी आहे, ज्यांच्या डोक्यात राजकारण नाही आहे, तुमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व समाज, सर्व जाती धर्माचे लोक तुमच्या पाठीशी उभा राहतील, कारण तुमच्यावर अन्याय झालेला आहे.
हं. हां. हां.
तुमच्या पोराला तीन दिवस डांबून मारहाण केलेली आहे आणि परत तो तुमच्या पोराला धमक्या देत होता.
मारहाण केलेली घरात कोंडून.
माझं त्याचं उगल मुगल्यात सुद्धा बोलणं झालेलं आहे की मी पैसे सोडणार नाही.
हा, धमक्या. हा. हा, धमक्या देत होता ना. हा, दोन दिवस धमक्या दिल्या.
हां, पण गेवराई पोलीस स्टेशनचे पी आय बांगर बांगर साहेब यांनी तुम्हाला न्याय दिला नाही.
हं. हं.
बीडचे एस पी अविनाश बारगळ साहेब ह्यांनाही बी तुम्ही निवेदनं दिले, संतोष जानकरने बी निवेदनं दिले, पण त्यांनी दखल घेतली नाही.
हां. हो. हा, दिल्या ना, दिल्या ना. हा, दिल्या ना. हं.
पण आता हे नवीन साहेब आलेले तुमची निश्चित दखल घेते.
हं.
तुम्ही एक वेळ साहेबाला भेट द्या.
बरं बरं, देऊ ना.
चला, ओके, धन्यवाद.